लाईट गेली होती, झोपलो होतो दोघी बहिणी बहिणी. तसं तर माझं काम तसंच राहिलंय भाऊ बहिणींना, कपडे भांडी करायचं. काय झालं, पुनम ताईला लावायची होती मेहंदी, पण मेहंदी लावली तिच्या डोक्याला मेहंदी लावली. ती म्हणली की लय माझे केस पांढरे पांढरे झाले, ती मेहंदी लाव. म्हणलं बरं चालतंय, लावते म्हणलं मेहंदी. तर काय आता वयाच्या अनुसार वयाच्या अनुसार काय होणारच आहे ते केस पांढरे, त्यात काय विषयच आहे का. पण ते म्हणतात का आजकालच्या शॅम्पूमध्ये ह्याच्यामध्ये कसं केमिकल जास्त आहे, केमिकल असल्यामुळं काय होतंय जास्त केस ही पांढरे होते ते, असा विषय होतोय. बसली तर एकटं दोघी बसलो होतो, झोपलो होतो, पण लाईट गेल्यामुळं मोबाईल काय होतंय काय कळा नाही. पैसा आता पुनम ताईनं आणून दिला त्या माझ्याकडे एवढं पैसे,
काय तर दिसते पुनम ताई पुनम ताईच करते चालते.
अगं एवढं पैसा आणून दिला त्या त्यांना मला.
हा काय वय?
संध्याकाळी पार्टी आहे भाऊ बहिणींना, आहे ना,
हो तुला पाहते.
देते ना संध्याकाळी पार्टी आहे. पैशाचे म्हणते ना, पैसे जमा केले तर आणि म्हणजे काल तर तुम्हाला सांगते देशी कोंबडी आणायची होती, देशी कोंबडी खायची होती ना रात्री काल, पण काय झालं देशी कोंबडी काय भेटलीच नाही, कुठं आणलीच नाही, त्यामुळं काय झालं रद्द झाले देशी कोंबडी खायची आणायची, त्यामुळं राहून गेलं. म्हणून आता ती काय म्हणली की ही पैसे तर म्हणली संध्याकाळी पार्टी करायला जाऊ म्हणली आपण मस्त तुझ्या हॉटेलमध्ये. म्हणलं बरं चालतंय. तसं काय नाही बरं का भाऊ बहिणींना, तुम्हाला खरंच वाटेल ही पैसा आहेत ना, ही पैसा आता तुम्हाला सांगते हप्ता भरायचा, हप्ता हप्ता काढलेला आहे व हप्ता काढलेला आहे, ते हप्ता लेट झालेला आहे, कारण की दाजींनी हप्ता काढलेला आहे. ती हप्ता तुम्हाला सांगते दाजींना लागल्यामुळं, कारण की त्यांचा ऍक्सिडेंट झालेला होता ना, त्यामुळं तुम्हाला सांगते की हप्ता लेट झाला. लेट झाल्यामुळं भरावाच लागणार आहे ना आता, लेट झाला काय झालं तरी हप्ता, बरोबर आहे का नाही. त्यामुळं तुम्हाला सांगते ही हप्त्याचं पैसा आहे तर हप्ता भरायचा. पार्टी बिर्टी काय नाही, कशाची पार्टी करता कशाच काय करता.
नाही का? तसं बी मला एका ताईचं रात्री काय म्हणणं आलं तर माहितीये का, मला म्हणत होते की तुला जर कोंबडी खायची तर तू आणून खा म्हणून. ती पण एकटीच घर परपंच चालवते, तिच्यावर कशाला म्हणजे अशी जबाबदारी थोपताय. तर राहिलं आमची कोंबडी खायचीच कॅन्सल भावा बहिणींना, आम्हाला खायची नाही.
बराबर बोलले, बराबर बोलले किती ताई, काय चुकीचं बोलले?
हो बराबर बराबर बराबर. तसं बी तिला हे ना काय ते म्हणते ते दरवळून आणती पहिली गोष्ट तर, कारण की पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते दाजीला हाय माळ, माळ असल्यामुळं आहे ना ती काय वासाट जास्त प्रमाणात खातच नाही ती. खरं सांगते तुम्हाला, ती काय जास्त प्रमाणात वासाट खात बी नाही, पुरी बी खात नाही त्या. आणि माझं बी तुम्हाला सांगते वासाट जरी आणलं ना तर माझं बी काय जास्त हे खाणं नसतं, म्हणजे असं हा जास्त प्रमाणामध्ये मटण मी बी खात नाही खरं सांगा गेलं तर.
मन होत नाही, मन होत नाही एवढीच वशात खायला,
नाही मन होतं माझं, नाही असं नाही, मन होतं मी खाती, नाही असं नाही मी खाती.
म्हणूनच मी आणलं नाही एवढीच म्हणून.
तुला आणायचं नव्हतं, तिला आणायचं नव्हतं म्हणून ते सांगते भावा बहिणीला. तर तुम्हाला सांगते मी आहे का नाही खाती चिकन, म्हणजे जास्त काय खाते मी तसलं मला देशी कोंबडी कोंबडा जास्त काय मला आवडत नाही, त्याचं काय होतं हिवाळ हिवाळ वास येतो म्हणून मला जास्त मटण खाऊ वाटत ती. पण ह्यांना आवडतं देशी, उलट हीच काय म्हणली की देशी आणू आपण, म्हणलं आणायचं तर खायचं तर आणा म्हणलं, माझं काय नाही. मला आवडतं काय चिकन, चिकन खाते मी बॉयलर बॉयलर म्हणून मला बॉयलर कोंबडी म्हणते. बॉयलर कोंबडीसारखे मी हे झाले ना म्हणजे अशी खूप असलेली आहे म्हणून मला बॉयलर कोंबडी म्हणते. मला आवडलं तर खाल्लं तर मी बॉयलर चिकनचंच हे खात असते चिकन, आणि कधी मध्ये अंडी, नंतर जास्त प्रमाणामध्ये नसतं माझ्यात बी वशात नसतं किंवा काहीच नसतं. खाऊ वाटलं तर आता तर तुमचं दाजी हे तर कशाची पार्टी करता, कशाच काय करता, पार्टी करायचं आहे तर का दिवस ही राहिल्याच आहे का? तर या डोक्याला मेहंदी लावली. अगं माझा चाप दिसला का तुला? हा जरा बाई हे पैसे ठेवा, हप्ता मला आले
ए, रात्री
नाही तर आता मला जायचे कपडे भांडे करा.
ती चालली आमची.
ठेवू ना ते कपड्यात पैसे धर ना बघ, मी चालली बाहेर.
ड्रायव्हरमध्ये.
मग ते पण हप्त्याच आहे कितीतरी चार हजार अकरा रुपये का किती आहे काय माहिती सुटा त्यात बी एक रुपया कमी पडलाय. हो त्या ड्रॉवर मध्ये टाकले का आणि चिल्लर इथं आहे वर. मेहंदी लावलेली आहे, मेहंदी गेली धुवायला ती. चला आता मी बी जाते कपडे भांडी करायला.
बघा इथं भांडी घासायची आहे ती तुम्हाला दाखवा. सकाळपासून भांड्याचा पाळाही पडलाय, कपडे तशीच भांडी तशीच. कारण की मी बी तिला मेहंदी लावली आणि लय उंच टकत होतं म्हणून ती म्हणली चल जरा घरात, म्हणलं बरं. आता करावं लागेल मला कपडे भांडी. बघा किती पाळ आहे ते बघा बरं, हे दिसलं का तुम्हाला? एक दोन तीन तीन आणि तिथे एक चव, म्हणजे अशी चार पाळा भांडी आहे ते. आणि एक टब भरून कपडे आहे ते, ती आता मला धुवायची ती. या कपडे भांडे लय असतात हळबाळा. <laughs> मोठी फॅमिली असली असंच असतं होय भाऊ.
हम्म.
तर कश हा
मोठे मोठे घर असले असंच असतं.
मोठे घर लेकरं बाळ हे असले वा
हम्म. आता रोजचे कपडे बदलायचे म्हणले हो.
मग काय तर. आता डबल डबल होतात ना पोरींचे शाळेचे कपडे, परत घरी आल्या वेगळेच कपडे.
हं? हम्म. हा.
बरोबर आहे का नाही भाऊ बहिणी? आज स्वच्छ निर्माण तसं तशी तर मला माहिती होती, मला तर माहिती होती आंघोळच करत.
हम्म.
<laughs> आता काय त्यांना सांगावं होय. भाजीपाल्याला पाणी नाही ते सुकून गेल्यासारखंच झालंय है ना.
आता ऊन आहे ना,
ऊन लय जबरदस्त आहे पण
भाद्याचं ऊन आहे.
भादवा पितरपाठ ह्याच महिना घटस्थापना कधी आहे काय जणू
आता घट थापना आता आता पितरपाट लागले समजा.
लागलंय का?
हम्म.
हां
पितरपाटातच आहे पंधरा दिवस दिवस स्पर्धा.
नाही ना, ती माळ कधी चालू होते तर माळ कधी चालू होतात मग?
हा, मग ही माळ प- तीच आहे की पितरपाटालाच माळ म्हणते.
होय, पण आधी राजाचं माळ असतात ना.
मग ते आता कोणवालच असतं त्याचं.
होय,
काल झाली ना पूर्व का काय?
म्हणजे झालं चा का कालच झालं होय.
हा,
तुमचं का आवश्यक असतात काय जण?
आता आमचे असेच पुन्हा होऊन असते बुधवार.
होय,
ते आमची कोणी हे करायचं कटाळा तर त्याच्यामुळं आम्ही गा करीतच नाही,
लोकांना घातलं पाहिजे पण तुम्ही
घालीतच नाही तर काय करावं, गा करायचा कटाळा.
ते म्हणतात ना हे त्रास होतो काहीतरी.
काय माहिती आता काय होत असं.
पहिल्या जुन्या पूर्वीचे माणसं भाऊ बहिणी तसलं पितरपाठ हे काय असं जेवण हे नाही घातल्यावर असं जे आजकालची म्हणजे आजच्या पिढीला त्रास होतो असं म्हणते ते है ना.
हम्म, आजच्या नाही, त्यांनाच होतो.
मग होय ना,
हम्म, गाडीत नाही त्यांना.
घातलं पाहिजे. आता आमचं कसं असतं, आमचं दरवर्षी असतं, आम्ही घालतो.
हम्म.
काय एक दो एक माणूस जीव घातला तरी बास होतं.
हा एकच माणूस असतं, त्याचं पायही पुजायचं असतात ना, आमच्यात घालते ते.
हा. इकडं लई इकडं का म- ते आपले पा पाहुणे रावळी जेवढी असेल
आमचं म्हणजे घटस घट घट बसायचे आहे का ना, घट बस गस भट घट भटायचे घट बसायच्या दोन तीन दिवस आधी असतात.
असं.
हा बैल पोळा घट बसायच्या आदल्या दिवशी असतो बैल पोळा आहे का ना आपल्याकडं.
हम्म.
आपल्याकडे तर तुमच्याकडे बी तसं असतंय की.
हम्म. भाजी पोळा येऊ.
हाच की मग आमच्याकडे बी भादवीच आहे की.
होय.
हा
हा, पुणे जिल्हा भाजीच आहे.
हा श्रावणी पोळा झाला, श्रावणी पोळा सात सातारकडे, सातार भागात.
हम्म. हम्म.
आता आपल्याकडे हे घाटाला जे असतं का नाही, घाटाला आदल्या दिवशी बसतो, आदल्या दिवशीच असतो की पोळा, आणि दुसऱ्या दिवशी घट बसतात,
हा हा. हम्म.
तवाच असतो आमचा बी. तर असू दे भाऊ बहिणी, चला बोलत होते आपलं थोडंसं भाऊ भाऊन बरं. झाडं सगळे सुकले ती, आता मी माझं काम करते. पूनम ताईनं तिचं काम केलं होतं सकाळी, हो का एवढं. आता एवढे भांडे हे घासायचे ते मला, आणि तिकडे एक आहे आणते आणि घासते. आता लाईट आली, कारण की लाईट गेल्यामुळं उशीर झाला. खरं सांगायला तर दोन दिवस झालं सारखीच लाईट जाते, काहीतरी लाईटीचं काम चालू आहे वाटतं, आहे का नाही, काहीतरी लाईटीचं कामच चालू आहे त्यामुळेच लाईट जाते सारखी.